तुम्ही पाहताय VIDROHI SAGAR NEWS, आवाज लोकशाहीचा.
मजूर युनियन जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद. लाल बावटा शेतमजूर युनियन जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद. बीकेएमयू जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद. भारतीय कम्युनिस्ट पक्षाचा, भारतीय कम्युनिस्ट पक्षाचा. अरे जमीन आमच्या हक्काची, अरे सौर ऊर्जा नहीं चलेगा, नहीं चलेगा, नहीं चलेगा. सौर ऊर्जा नहीं चलेगा.
तहसील कार्यालय सिल्लोड येथे, तर सिल्लोड कार्यालयासमोर लाल बावट्याचा प्रचंड असा निदर्शनाचा कार्यक्रम आज आयोजित केलेला आहे लाल बावटाकडून शेतमजूर आणि गायरानधारकांचा.
लाल बावटा शेतमजूर
तर त्या संदर्भात त्यांचं लाल बावट्याचे नेते माननीय रामभाई सर यांचं काय नेमकं म्हणणं आहे आपण थोडक्यात जाणून घेऊया. सर, नेमकं काय मुद्दे आपण घेऊन या तहसील कार्यालयात हे निदर्शन करत आहात?
इकडे बघून बोला, समोर घ्या. लाल बावटा शेतमजूर युनियन आणि भारतीय कम्युनिस्ट पक्षाचा आज सिल्लोड तहसीलवर मोर्चा आलेला आहे. आमचं म्हणणं असं आहे की गेल्या आठवड्यात आम्ही सिल्लोड तालुक्यातील गायरानधारकांचा मेळावा घेतला होता आणि त्याच्यात असं लक्षात आलं आहे की सिल्लोड येथे जी कृषी उत्पन्न बाजार समिती आहे ती कृषी उत्पन्न स बाजार समिती उठवायची आहे आणि भवनमध्ये न्यायची आहे. भवनमध्ये न्यायला आमची काही हरकत नाही, परंतु तिथं गायरानधारकांच्या त्या शेतात का त्यांना जमिनीत का त्यांना ती कृषी उत्पन्न बाजार समिती उभी करायची आहे, त्याला आमचा विरोध आहे. शेठ सावकारांच्या जमिनी आहेत, त्यांच्या जमिनी ताब्यात घ्या, पण या गायरानधारकांच्या जमिनी आम्ही ताब्यात घेऊ देणार नाहीत. ते एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी पासून राहत आहेत, तिथं पंचेचाळीस कुटुंब आहेत, त्यांच्यावर अवलंबून असणारे शंभर दीडशे जण आहेत, त्यांनी कुठं जायचं हा प्रश्न आहे. आणि इथल्या जमिनीचं काय करणार आहे तुम्ही? दहा एकरच्या मार्केट कमिटीची जी जमीन आहे सध्या दहा एकरची, ती शेठ सावकाराच्या घशात घालायची का? म्हणून ते आम्ही होऊ देणार नाही, नंबर एक. नंबर दोन, गावागावात जे गायरान आहे त्या गायरानामध्ये सौर ऊर्जेचे प्रकल्प सरकार राबवू कर इच्छित आहे. सौर ऊर्जेलाही आमचा विरोध नाही, त्यांनी कुठं राबवायला पाहिजेत ते शेठ सावकाराच्या जमिनीत घ्या, श्रीमंताची जमीन घ्या त्यासाठी, पण गायरानधारकांच्या जमिनीत सौर ऊर्जा प्रकल्प घेऊ नका असं आमचं म्हणणं आहे. आज सिल्लोडला मोर्चा निघालाय, गंगापूरला आहे, फुलंब्रीला, सोयगावला, आणि हे सगळे मोर्चे निघाल्यावर आम्ही औरंगाबादला पायी मोर्चा काढणार आहोत, थेट सोयगावपासून सिल्लोडपासून ते कलेक्टर ऑफिसपर्यंत. आणि तिथेही जर न्याय नाही भेटला तर जेल भरो करून किमान दोन ते चार हजार जण अटक करून घेणार आहोत. त्याच्यानंतरही न्याय नाही मिळाल्यास आम्ही मुंबईकडं पायी मोर्चा काढणार आहोत. एवढंच आम्ही लाल बावटा शेतमजूर युनियन आणि भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं सांगत आहोत.
बरं सर, आज तुमची जी गायरान धारकांचा तुम्ही मोर्चा काढला, माझ्या माहितीस्तव मला आज बघण्यात आलेलं आहे की प्रत्येक गावामध्ये, छत्रपती संभाजीनगर जिल्हा असो किंवा महाराष्ट्राच्या लेवलला असो, की अनेक धनदांडग्यांनी गायरान जमिनीवर अतिक्रमण केलेलं आहे.
हा
तर त्या संदर्भात अनेक तक्रारी होऊनही हे शासन प्रशासन त्यांच्यावर कारवाई करत नाही.
बरोबर.
याच्या संदर्भात आपलं काय म्हणणं आहे?
आमचं म्हणणं एवढंच आहे, याच्याही अगोदर सांगितलंय आम्ही की जे एक एकरवर आहेत, कसतायत किंवा जे अर्ध्या गुंठ्यात घर बांधून राहत आहेत त्यांना काढू नका. ज्या धनदांडग्यांची गायरानावर अतिक्रमण आहेत, आम्हाला माहीत आहेत, श्रीमंतांनी देखील अतिक्रमण केलीत, बिल्डिंगा बांधलेल्या आहेत, त्यांची अतिक्रमणं अगोदर काढा. आणि त्यांची अतिक्रमणं काढायला पोलिस आहेत तुमच्याजवळ, आणि पोलिसांची भरती सध्या कमी असेल तर लाल बावटेवाल्याची मदत घ्या. आम्ही आमचा दंडा आणि झेंडा घेऊन येऊ. झेंडा आहे, झेंडाही आहे आणि झेंड्याखाली दंडाही आहे. झेंडा गुंडाळून ठेवू आणि धनदांडग्यांना जमिनीतून काढण्यासाठी पोलीस प्रशासनाला आम्ही मदत करू, अशी आमची भूमिका आहे.
गोरगरिबांना शासनाचं एक धोरण आहे की त्यांना स्वतःला घर बांधण्यासाठी शासनाने जमीन उपलब्ध करून द्यावी. तर आजपर्यंत ह्या तालुक्यामध्ये तशी जमीन उपलब्ध करून दिलेली नाही प्रशासनाने.
बरोबर आहे.
बी डी ओ असेल की तहसीलदार असेल की एस डी एम कार्यालय असेल, त्यांनी आतापर्यंत त्या लोकांना जमीन उपलब्ध करून दिलेली नाही. या संदर्भात आपलं काय लढा होणार?
हे बघा, निरा हे बेघरांना घर मिळालं पाहिजे म्हणून अनेक योजना आहेत. शबरीमाला योजना आहेत, इंदिरा गांधी आवास योजना आहे, बाकीच्या योजना आहेत, परंतु ते घरकुलांची प्रकरणं तशीच पडून आहेत. घरकुलं मंजूर होत नाहीत आणि मंजूर झाली तरी सरपंच आणि ग्रामसेवक म्हणतो की गावठाणात जागा नाही. गावठाणात जर जागा नसेल तर गायरानात जागा द्या, असं आमचं म्हणणं आहे. तीही दिली जात नाही. आणि म्हणून बेघरांना घर, निराधारांना अनुदान आणि भूमिहीनांना जमीन हे सरकारचं जे मजुराला काम दिलं पाहिजे, असे लाल बावटा शेतमजूर युनियनची आणि भारतीय कम्युनिस्ट पक्षाची मागणी आहे.
तालुक्यामध्ये अनेक सदस्य आहेत पंचायत समितीचे किंवा ग्रामपंचायतचे, त्यांनी स्वतः घरकुलाचा लाभ घेतलेला आहे, पण अधिकारी कर्मचारी जे आहेत त्यांच्यावर कारवाई करत नाही.
ज्या धनदांडग्यांनी घरकुलांचा लाभ घेतलाय त्यांची घरकुलं रिकामी करा, आम्हाला आमच्या घरात राहू द्या. आणि त्यांची घरकुलं रिकामी करायला पोलिसांची संख्या कमी पडत असेल तर पुन्हा सांगतो, लाल बावट्यांना घ्या सोबत आणि आम्ही तुम्हाला सहकार्य करू आणि धनदांडग्यांना जमिनीतून काढू, धनदांडग्यांना घरातून देखील काढू, पण आमची घरं हिसकावून घेऊ नका, आमची जमीन हिसकावून घेऊ नका. कर्मवीर दादासाहेब गायकवाडांनी जो भूमिहीनांचा सत्याग्रह केला होता त्याच्यामुळं त्यांच्या नावाने जी योजना झालेली, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे सहकारी ते कर्मवीर दादासाहेब गायकवाड स्वाभिमान भूमिहीन योजना, त्याची अंमलबजावणी करा असं आम्ही सरकारला आवाहन करत आहोत.
तर दादासाहेब गायकवाड सबलीकरण योजना महाराष्ट्र शासनात लागू होऊन अनेक वर्ष झालेले आहेत, पण आजही तालुक्यामध्ये त्या योजनेचा लाभ अर्ज पेंडिंगमध्ये आहेत.
उलटं खाल्ल्याने कसं, दादासाहेब गायकवाड स्वाभिमान योजनेमध्ये खाजगी जमिनीत मालकाची जमीन घ्यायची विकत आणि मग ती सरकारच्या मालकीची बनवायची आणि मग ती भूमिहीनांना द्यायची. असं उलटं कशाला खातात? हे सरकारच्या जमिनीवरच बसलेले आहेत ना, त्यांचेच गायरानं नियमित करा, सातबारा त्यांच्या नावावर द्या.
बरोबर.
इतका साधा प्रश्न आहे तो. त्याच्यामुळे तुम्ही असं उलटा धंदा करू नका. त्याच्यामुळे ती दादासाहेब गायकवाड भूमिहीन योजना कागदावरच राहिलेली आहे.